सूर्य मावळतीकडे झुकला होता आणि नारंगी रंगाची उष्णता शेतावर पसरली होती. दोन खोंड त्यांच्या मालकांच्या बाजूला शांतपणे उभी होती. त्यांची मोठी प्रेमळ नजर त्यांच्या धन्याकडे लागलेली होती. मधोमध एका माणसाचा हसरा चेहरा दिसत होता. कदाचित तोच या जनावरांचा आणि जमिनीचा मालक असावा. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारची शांतता आणि समाधान दिसत होते, जणू काही त्याने जीवनातील सर्वात महत्त्वाचे सत्य शोधले असावे. जगाला इतर कोणत्याही व्यवसायापेक्षा शेतकऱ्यांची जास्त गरज आहे. कारण उद्या जर वकील, राजकारणी, बँकर, विद्यापीठातील शिक्षणतज्ज्ञ किंवा सेल्समॅन गायब झाले तर थोडाफार गोंधळ होईल. पण जर शेतकरी नाहीसा झाला तर आपल्यापैकी बहुतेक जण एका वर्षातच मरतील. या विचाराने माझ्या मनात एक खोलवरची भावना निर्माण केली. खरंच आहे हे. आपण शहरात राहणारे लोक अनेकदा हे विसरून जातो की आपले पोटं भरणारे शेतकरीच आहेत. त्यांच्या घामाच्या आणि कष्टाच्या जीवावरच आपले जीवन अवलंबून आहे. माझ्या डोळ्यासमोर एक चित्र उभे राहिले. एका लहानशा गावात, जिथे हिरवेगार शेत दूरवर पसरलेली आहेत, तिथे एक वृद्ध शेतकरी रामाप्पा आपल्या बैलांच्या साथीने दिवसभर शेतात राबतो आहे. त्याचे शरीर थकले असले तरी त्याच्या चेहऱ्यावरची चमक अजूनही कायम आहे. त्याची पत्नी लक्ष्मीबाई त्याला मधल्या वेळेत भाकरी आणि भाजी घेऊन येते. दोघांच्या डोळ्यात एकमेकांबद्दलची काळजी आणि प्रेम स्पष्ट दिसत आहे. रामप्पाचा एक तरुण मुलगा शहरात शिकायला गेला आहे. त्याला चांगली नोकरी मिळावी आणि आपल्या कुटुंबाला गरिबीतून बाहेर काढावे हे त्याचे स्वप्न आहे. रामप्पा आणि लक्ष्मीबाई दोघांनाही त्याची आठवण येते, पण त्याच्या भविष्यासाठी ते आपल्या भावनांना दाबून ठेवतात. एक दिवस शहरातून रामप्पाच्या मुलाचे पत्र येते. त्याने लिहिलेले असते की त्याला एका मोठ्या कंपनीत चांगली नोकरी मिळाली आहे आणि आता त्याला कधीही शेतीत परत यायची गरज नाही. पत्र वाचून रामप्पा आणि लक्ष्मीबाई क्षणभर शांत होतात. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक येते. आनंदाची की दुःखाची हे सांगणे कठीण होते. लक्ष्मीबाई हळूच रामप्पाला विचारते, आता काय करायचं? आपलं शेत कोण बघणार? रामाप्पा दूरवर पसरलेल्या शेताकडे बघतो. त्याच्या मनात अनेक विचार गर्दी करतात. हे शेत त्याचे केवळ उपजीविकेचे साधन नाही, तर त्याच्या पूर्वजांची पुण्याई आहे. या मातीने त्याला ओळख दिली आहे, त्याला जगण्याची उमेद दिली आहे. तो लक्ष्मीबाईला विचारतो, काळजी करू नको लक्ष्मीबाई. जोवर माझ्या हातात त्राण आहे तोवर मी या मातीला सोडणार नाही. आणि बघ, ही आपली जनावरं आहेत ना, यांनाही या शेतीची सवय झाली आहे. हे आपल्याला कधीही एकटे सोडणार नाहीत. त्यांच्या डोळ्यात एक दृढ निश्चय दिसत होता. शहराच्या चकचकीत जीवनात त्यांच्या मुलाला भलेही सुख मिळेल, पण या मातीत त्यांना जे समाधान मिळते ते इतर कुठेही मिळणार नाही. दिवस सरळ रेषेत चालले होते.
रामप्पा आणि लक्ष्मीबाई दोघेही पूर्वीप्रमाणेच शेतात राबत होते. त्यांच्या बैलांची साथ त्यांना कधीही कमी वाटली नाही. ते दोघेही त्या मुक्या जनावरांशी बोलत असत, आपले सुखदुःख त्यांना सांगत असत. त्या जनावरांच्या डोळ्यातही त्यांना एक प्रकारची समजूतदारपणा आणि प्रेम दिसत असे. एकदा जोरदार पाऊस आला आणि नदीला पूर आला. रामप्पाचे निम्मे अधिक शेत पाण्याखाली आले. त्याचे मोठे नुकसान झाले. लक्ष्मीबाई खूप घाबरली. तिला वाटले, आता कसे होणार? मुलाला तर आपण मदत मागू शकत नाही, कारण त्याला त्याच्या नोकरीत त्रास होईल. रामप्पा मात्र शांत होता. त्याने लक्ष्मीबाईला धीर दिला आणि म्हणाला, घाबरू नको लक्ष्मीबाई, निसर्गापुढे कुणाचे काही चालत नाही. जे झाले ते झाले. आता आपण पुन्हा नव्याने सुरुवात करूया. आपली माती अजून जिवंत आहे ना, मग काळजी काय? दुसऱ्या दिवसापासून रामप्पा आणि लक्ष्मीबाई दोघांनीही पुराच्या पाण्यात गेलेले शेत साफ करायला सुरुवात केली. त्यांचे वय झाले होते, शरीर थकत होते, पण त्यांच्या मनात एक जिद्द होती. त्यांना पुन्हा आपले शेत हिरवेगार करायचे होते. गावातील काही लोकांनी त्यांना मदत केली. त्यांनी एकत्र येऊन शेतीतला कचरा काढला, जमीन पुन्हा पेरणीसाठी तयार केली. रामप्पा आणि लक्ष्मीबाईला हे पाहून खूप आनंद झाला. त्यांना समजले की संकटाच्या वेळी माणसेच माणसांच्या मदतीला धावून येतात. काही महिन्यांनंतर रामप्पाच्या शेतात पुन्हा हिरवीगार पालवी फुटली. धान्याचे रोपटे वाऱ्याने डोलू लागले आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची चमक परत आली. यावेळेस त्यांनी अधिक मेहनत केली आणि देवाच्या कृपेने पीकही चांगले आले. एक दिवस त्यांचा मुलगा अचानक गावी आला. त्याला बातमी कळाली की त्यांच्या शेतात पूर आला होता आणि आई-वडील खूप त्रासले होते. त्याने शहरातली नोकरी सोडली आणि कायमचा गावी परतण्याचा निर्णय घेतला. रामप्पा आणि लक्ष्मीबाईला त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. त्यांनी आपल्या मुलाला घट्ट मिठी मारली. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. मुलाने सांगितले की शहराच्या धावपळीच्या जीवनात त्याला कधीही खरी शांती मिळाली नाही. त्याला आपल्या मातीची ओढ लागली होती, आपल्या बैलांची आठवण येत होती आणि आई-वडिलांच्या चेहऱ्यावरचे ते प्रेमळ हास्य त्याला खूप आठवत होते. आता रामप्पा आणि लक्ष्मीबाई आणि त्यांचा मुलगा तिघेही मिळून शेतीत काम करू लागले. मुलाने नवीन तंत्रज्ञान आणले, आधुनिक पद्धतीने शेती करायला सुरुवात केली आणि त्यामुळे त्यांचे उत्पन्नही वाढले. पण तरीही त्यांनी जमिनीशी असलेले आपले नाते कधीही तोडले नाही. रामप्पा नेहमी म्हणतो, पैसा आणि प्रसिद्धी क्षणिक आहे. खरी दौलत तर ही माती आहे आणि हे आपले प्रेमळ संबंध.
जो माणूस याला जपतो तोच खरा सुखी असतो. या कथेमधून हेच शिकायला मिळते की जीवनात कितीही संकटे आली तरी खचून जाऊ नये. आपल्या मातीवर, आपल्या माणसांवर विश्वास ठेवला तर कोणतीही परिस्थिती आपण जिंकू शकतो. शेतकऱ्यांचे जीवन हे खरंच खूप प्रेरणादायी असते. ते जगाला अन्न देतात आणि त्याचबरोबर जगण्याची खरी शिकवणही देतात. डेव्हिड गोल्सनने जे म्हटले आहे ते अक्षरशः सत्य आहे. शेतकऱ्यांशिवाय या जगाची कल्पना करणेही शक्य नाही. त्यांच्या कष्टाला आणि त्यांच्या जिद्दीला माझा सलाम. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.